Shravan mas Mahatmya adhyay 5. श्रावण महिन्याचे महत्त्व. श्रावण महिन्यात केल्या जाणाऱ्या विविध व्रतविधीमध्ये सुकर्मा द्विजची कथा आणि रविवार व्रतकथन. भगवंत म्हणाले, हे सनतकुमार, कोट्यावधी संसारिक लिंगाचे महात्म्य आणि पुण्यवर्णन करता येणार नाही. जेव्हा केवळ एका लिंगाचे महत्त्व सांगता येत नाही तेव्हा कोट्यावधी लिंगाचे कसे महत्त्व सांगणार? कोट्यावधी लिंगे निर्माण होऊ न शकल्याने माणसाने 1 लाख लिंगे किंवा 1000 लिंग किंवा 100 लिंग बनवावीत. एक लिंग बनवूनही मला समिधा मिळते. षडाक्षर मंत्रातील 16 उपायाद्वारे भक्तिमय मनाने भगवान शिवशंकराची पूजा करावी. ग्रहण यज्ञासह उद्यापन करावे आणि त्यानंतरच होम करावा आणि ब्राह्मणांना भोजन द्यावे. हे सनतकुमार, हा विधी करणाऱ्या व्यक्तीचा अकाली मृत्यू होत नाही. हे व्रत वंध्यत्व दूर करते, सर्व संकष्टे नष्ट करते आणि सर्व गुणधर्म वाढवते. मृत्यूनंतर ती व्यक्ती आयुष्यभर माझ्या जवळ राहते. श्रावण महिन्यात जो शिवाला पंचामृताने अभिषेक करतो तो नेहमी पंचामृताचा पिणारा, गोधनाने संपन्न असणारा आणि अतिशय गोड बोलणारा व त्रिपुराचा शत्रू भगवान शिवांना प्रिय असतो. जो या महिन्यात अन्नदान व्रत करतो, जो हविनाशे घेतो तो व्रही इत्यादी सर्व प्रकारच्या धान्याचे अक्षय निधीचे रूप बनवतो. पानावर अन्न खाणारा श्रेष्ठ मनुष्य सोन्याच्या भांड्यात खाऊन आणि औषधी वनस्पतीचा त्याग करून शाकाहारी होतो. श्रावण महिन्यात जे जमिनीवर झोपतात त्यालाच कैलासामध्ये वास मिळतो. या महिन्यात सकाळी एकही दिवस आंघोळ केल्याने व्यक्ती वर्षभर आंघोळीच्या फळाचा भागीदार ठरतो. या महिन्यात जिवंत इंद्रिय धारण करून इंद्रिय शक्ती प्राप्त होते. या महिन्यामध्ये जो मनुष्य स्फटिक, दगड, माती, माक्रतमणी, पिष्ट, धातू, चंदन, नवनीत इत्यादीपासून बनवलेल्या कोणत्याही लिंगात किंवा इतर कोणत्याही शिवलिंगात तसेच कोणत्याही स्वयंनिर्मित लिंगास श्रेष्ठ पूजा करतो तो शेकडो ब्राह्मण वध जाळतो. म्हणजे शेकडो ब्राह्मण हत्याचं जे पाप आहे ते पूर्णपणे निघून जातं.
तीर्थक्षेत्रामध्ये सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहणाच्या निमित्ताने 1 लाख जप केल्याने प्राप्त होणारी जी सिद्धी आहे ती या महिन्यात एकदाच जप केल्याने प्राप्त होते. इतर वेळी जे 1000 नमस्कार किंवा प्रदक्षिणा केली जाते ती या महिन्यातून एकदाच केल्याने त्याचं पुण्य प्राप्त होतं. माझ्या प्रिय या श्रावण महिन्यात वेदपारायण केल्याने सर्व वैदिक मंत्राची पूर्ण पूर्ती होते. धर्म अभिमानी असल्याने या महिन्यात 1000 वेळा पुरुष सूक्ताचे पठण करावे किंवा कलियुगात चौपट वेळा पाठ करावा किंवा मग वर्णाच्या संख्येच्या 100 पट पठण करावे व तसे करता येत नसेल तर आळस न बाळगता केवळ 100चे पठण करावे. असे करणारा मनुष्य ब्रह्म इत्यादी पापांपासून मुक्त होतो, यात मुळीच शंका नाही. गुरुपत्नी बरोबर झालेल्या संक्रमणाचे पाप हे मोठे प्रायश्चित आहे. सदाचारी, पवित्र, पापी असे काहीच नाही. या महिन्यात एकही दिवस पुरुष सूक्ताचा जप केल्याशिवाय घालवू नये. या फळाला अर्थशास्त्र म्हणणारा माणूस नरकमय आहे. या महिन्यात समिधा, चारू, तीळ व घृत यासोबत ग्रहयज्ञ होम करावा. भगवान शिवाच्या रूपाचे चांगले मनन करून त्याची धूप, गंध, फुले, अक्षता यांनी नैवेद्य दाखवून पूजा करावी. त्यांच्या क्षमतेनुसार कोटी होम, लक्ष होम किंवा 10 सहस्त्र होम करावेत. ओम भूर्भुव स्वहा या व्यवहाराबरोबरच ग्रहज्ञान, ग्रहयज्ञ नावाचा हा होम सुद्धा तिळाद्वारे केला जातो. हे सनत कुमारा, यानंतर आता मी युद्धाच्या व्रताचे वर्णन करीत आहे, ते तू लक्षपूर्वक ऐक. हे अनघा, सर्वप्रथम मी तुम्हाला रविवार व्रताचे जे नियम आहेत ते सांगतो. या संदर्भात लोक याला प्राचीन इतिहास म्हणतात. प्रतिष्ठान पुराणात सुकर्मा नावाचा द्विज होता. तो गरीब, दुःखी आणि भीक मागण्यात मग्न होता. एकदा तो धान्य मागण्यासाठी शहरात फिरत होता. एका गृहस्थाच्या घरात रविवारी उपवास करणाऱ्या स्त्रियांना पाहिल्यावर त्याला पाहून स्त्रिया एकमेकांना सांगू लागल्या की ही पूजा पद्धत पटकन लपवून ठेवा. यावर विप्रा त्या स्त्रियांना म्हणाली, हे श्रेष्ठ स्त्री, एवढ्या वेगाने का लपवत आहेस? समविचारी सज्जनासाठी दान म्हणजे स्वार्थ होय. मी गरीब आहे, दुःखी आहे, हे उन्नत व्रत ऐकून मी सुद्धा ते करेन, म्हणून तुम्ही कायदा आणि या व्रताचे फळ मला सांगावे.
बायका म्हणाल्या, हे द्विजा, हे व्रत केल्याने तुम्ही उन्माद आणि अहंकार कराल किंवा विसरून जाल, त्याबद्दल अभक्ती किंवा अविश्वास निर्माण करू शकाल. मग मी तुम्हाला हे व्रत का सांगू? हे ऐकून त्यांच्यातील एक वृद्ध स्त्री ब्राह्मणाला उपवास व उपवासाची पद्धत सांगू लागली. हे ब्राह्मणा, श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पहिल्या रविवारी शांतपणे उठून थंड पाण्याने स्नान करावं. त्यानंतर आपली दिनचर्या आटोपून सुपारीच्या शुभ डाळीवर रक्ताच्या चंदनाने सूर्याप्रमाणे गोल भरलेला 12 परिघाचे वर्तुळ तयार करावे. त्या मंडळात सूर्याची पूजा रक्तचंदनाने करावी. त्यानंतर गुडघ्यावर जमिनीवर वाकून 12 मंडळावर विविध रक्तचंदन व जपकुसुम मिश्रित अर्घ्य श्रद्धेने व भक्तिभावाने अर्पण करावे व लाल अक्षता, जपकुसुम इत्यादी उपायांनी पूजा करावी. यानंतर साखरयुक्त नारळाच्या बियाचे नैवेद्य अर्पण करावेत. आदित्य मित्रांनी सूर्याची स्तुती करावी आणि उत्तम 12 मंत्रांनी 12 नमस्कार व प्रदक्षिणा करावी. त्यानंतर 6 तंतूपासून बनविलेल्या सूत्रात 6 ग्रंथी बनवून देवेश सूर्याला अर्पण करून त्याच्या गळ्यात बांधून पुन्हा 12 फळे असलेल्या वायन ब्राह्मणाला अर्पण करावेत. या व्रताची पद्धत कोणाच्या समोर पाठ करू नये. हे विप्रा, या पद्धतीने व्रत केल्याने धनहीन व्यक्ती धनप्राप्ती, पुत्रहीन व्यक्ती प्राप्त करता, कुष्ठरोगी कुष्ठरोगमुक्त होतो, बंधनातील व्यक्ती बंधनातून मुक्त होतो, आजारी व्यक्ती रोगमुक्त होतो. हे विपेंद्रा, अधिक बोलण्याचा हेतू काय, तर साधकाला जे हवे आहे ते त्याला या व्रताच्या प्रभावाने प्राप्त होते. म्हणूनच हे व्रत एवढे सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे हे व्रत श्रावणातील 4 रविवारी तर कधी 5 रविवारी करावे. त्यानंतर व्रत पूर्ण करण्यासाठी उद्यापन करावे. हे विपेंद्रा, असंच कर, तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्यानंतर त्या पतींना नमस्कार करून तो ब्राह्मण त्यांच्या घरी आला. त्यांनी ते संपूर्ण व्रत त्यांनी ऐकल्याप्रमाणेच केले आणि ती पद्धत आपल्या दोन्ही मुलींना सुद्धा सांगितली. या व्रताच्या नुसत्या पठणाने शिवाचे दर्शन घेऊन आणि त्यांची पूजा करण्याच्या प्रभावाने त्या मुली देवगणासारख्या झाल्या.
तेव्हापासूनच त्या ब्राह्मणाच्या घरात लक्ष्मीचा प्रवेश झाला आणि तो अनेक मार्गांनी अनेक निमित्तांनी श्रीमंत होऊ लागला. एके दिवशी नगराच्या राजाला ब्राह्मणाच्या घरातून जाताना महामार्गावरून चालत जाताना खिडकीत दोन सुंदर आणि अतुलनीय मुली उभ्या असलेल्या दिसल्या. कमळ, चंद्र इत्यादी ज्या सुंदर गोष्टी या तिन्ही जगात नाहीत त्या दोन मुली आपल्या शरीराच्या घटकांनी त्यांना निराश करत होत्या. त्यांना पाहून राजा अतिशय मोहित झाला आणि क्षणभर तिथेच उभा राहिला. त्या ब्राह्मणाला लवकरच बोलावून त्याने दोन्ही मुलीची मागणी घातली. तेव्हा तो ब्राह्मणही खूप प्रसन्न झाला आणि त्याने दोन्ही मुली राजाच्या स्वाधीन केल्या. त्यांचा यथासांग लग्न विवाह सोहळा लावून दिला. या राज्याचा राजा स्वतः आपल्याला नवरा म्हणून प्राप्त झाल्यामुळे त्या दोन्हीही मुली अतिशय खुश होत्या. त्यांनी स्वतः हे व्रत करण्यास सुरुवात केली आणि तिला पुत्र नातवंडे यांचा विस्तार होत गेला. अरे मुनींनो, हे महान ऐश्वर्य व्रत मी तुम्हाला सांगितले आहे. हे विधिनंदन केवळ श्रवणाने मनुष्य सर्व मनोकामना पूर्ण करतो. त्या व्रताचे कर्मकांड पार पाडण्याच्या फळाचे वर्णन कसे करावे? तर हा श्रावणामध्ये फक्त कथा ऐकल्याने त्याचं जेवढं पुण्य मिळतं तेवढं केल्यानंतर त्याच्या 10 पटीने मिळतं. अशा प्रकारे श्री स्कंद पुराणातील ईश्वर सनत कुमार संवादातील श्रावण महिन्यातील श्रावण मास महात्म्य प्रकीर्णाक नानाव्रत रविवार व्रतादी कथानक हा 5वा अध्याय पूर्ण झाला. इति श्री शंकर अर्पणास्तु.